हाय, नमस्कार नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत का? मी तर आज लय फंटास्टिक आहे बघा. मी केली संक्रांतीची तयारी. किती वर्षानंतर केली तुम्हाला सांगते. सन्या माझा पोटात बी नव्हता त्याच्या अगोदर आम्ही ज्या भटीवर राहत होतो ना, त्या भटीच्या मालकिनीला, तिच्या सुनेला आणि मला संगत जुडवी केली होती. त्याच्यावर आज पहिल्यांदाच केली, तुम्हाला दाखवते चला. आणि कावीसाठी पण काहीतरी खरेदी केली या. आज गेली होती बाजारला, काल काय व्हिडिओ बनवलाच नाही, त्यामुळे आज ताजा तवाना व्हिडिओ बघा, एकदम फंटास्टिक. स्कूटीवर नव्हती गेली, स्कूटी सकाळी पोरांना शाळेत सोडलं ना, शाळेत सोडल्या होती, बाहेरच ठेवली. घराचा का अजून कुलूप सुद्धा काढलं नाही. तवरच म्हणलं एक व्हिडिओ टाकावा, आपला टाइम होऊन गेलेला आहे.
2 वाजल्या.
सुकाट बोंबलाच्या पैशातून काय घेतलंय तुम्हाला दाखवते मी. हा बघा, माझ्या पायात जुडवी केल्या तर बनवून घेतल्यात बरं का. हा बघा, असली केली डिझाईन.
अर्ध्या तासातच झालं ते.
हा का, ही डिझाईन काय म्हणतात, ह्या डिझाईनचं नाव तेवढं सांगा. काय तुम्हाला दिसते का नाही, थांबा दाखवते. ह्या डिझाईनला काय म्हणतात? आणि कावीला तुम्हाला दाखवते काय घेतलंय. काय दे दाखव ग. कावीला नाक घेतलं या,
नवीन बसून.
नवीन बसवलंय कावीला नाक. सुकाट बोंबलाच्या पैशातून घेतलंय बरं काही.
कितीचं आहे का मग नाकातलं हे?
ते नाकातलं तुझं 700 रुपयाचं. आणि माझी पहिली जोडवी देऊन ह्यात अर्धा भार टाकलाय.
आणि माझं पहिलं नाकातलं दाखव.
आता एक भार कसा होता होताय
1000 1000 1025.
950ला की
1000 रुपये भाडं.
1025 रुपये होता वाटतंय भार.
हम्म.
तुमच्या इकडं कसा भार आहे तेवढा आम्हाला सांगा. आणि ही का नाही संक्रांतीसाठीच केल्या, बरेच दिवस झालं का नाही मी केल्याच नव्हत्या. सने आपल्या जन्माच्या अगोदर म्या म्हणजे भटीच्या मालकीने माझ्यासाठी का नाही आणि तिच्या सुनबाईसाठी आम्हा दोघींना संगत संक्रांतीच्याच टायमामध्ये का नाही जुडवी केल्या होत्या. तर त्याच्यावर काय करणं झालं नव्हतं. पहिल्या बी अशाच होत्या, पण ती जिजून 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 पूर्ण का नाही अशा चपट्या झाल्या होत्या. मग त्याच डिझाईनच्या केल्या म्या परत. आज नसत्या केल्या, पण ज्योती ताईच मला म्हणल्या
सक्रातीची खरेदी.
सक्रातीची खरेदी करा, सक्रातीची खरेदी. मग मी म्हणलं बर करते. मग कावीला पण नाकातलं घेतलं. हवा का मी केलेल्या कष्टातून का नाही वाया काय गेलं नाही.
ती पैसे किराणा भरला नाही बघा म्या. ती कारभारीला म्हणलं तुम्ही ती किराणा बघून घ्या म्हणलं, मला काय नको. तर आता आम्ही का नाही बाजार पण आणलेला आहे भरपूर असा. ही ज्योतिताईचा बाजार आहे, ह्यो माझा बाजार आहे. बाजारला पण का नाही माझं गेलं 500 रुपये. तुमचं किती गेलं?
400.
100 कमी गेलं बाई ह्यांचं,
कस काय बर?
माझं लय गेलं. तर बाजार ही भरून आणलाय. तर बऱ्याच अशा कमेंट्स आल्या मला की राधाताई तुम्ही चांगल्या ठिकाणी गाडा लावा, इथं तुम्हाला गिराईक लागत नाही, तुम्ही रेसिप्या दाखवू नका, तुम्ही रेसिप्या दाखवता म्हणून तर का नाही तुमचं नाही का व्यवसाय होत नाही किंवा बिझनेस होत नाही. कसं आहे माहिती आहे का, आम्हाला कौतुक वाटलं म्हणून आम्ही दाखवलं.
कुलूप चावी कुठं आहे?
पण आता तुम्ही सगळेजण म्हणता तर नाही दाखवत आता इथून पुढं रेसिपी आहे. ही ज्योतिताईची ट्रिक होती. मला तर वडापाव येत नाही, पण एकदा ट्राय करून बघतो. काल पण गाडा लावला नव्हता वडापावचा, नव्हता का नाही लावला ताई? त्या आजारी पडल्या होत्या वाटतं ज्योतिताई, त्याच्यामुळं नाही काल वडापावचा गाडा लावला. आज तर बाजार असतो, त्यामुळं आज तर काय आम्ही सुट्टीच घेतलेली आहे. आज काय वडापावचा गाडा नाही लावायचा. काल सुकटबोंबील पण नाही लावलं काल, आणि आज पण नाही लावणार. सुकट बोंबलाचा पण नाही आज लावणार, डायरेक्ट आता उद्याच्यालाच. कारण आज बाजार असतो ना, बरेच जण बाजारातूनच आणतात. आता आम्ही उद्याच लावणार डायरेक्ट, उद्या संध्याकाळी. तर भूक तर लय लागलेली आहे, जेवण काय केलेलं नाही. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. वडापावच्या बाजाराची पण खरेदी थोडीफार झालेली आहे आमच्याकडून, तर ती तुम्हाला दाखवणार आहे. बघायचं असलं तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि पहिली गोष्ट तर म्या सुकाट बोंबलाच्या पैशातून मला काय काय काय
मला कधी करताय व्हिडिओ? मला कधी करताय व्हिडिओ?
आत्या मला चप्पल का घेता?
येऊ दे की बाई. जत्रेला नेणार आहे चपल्या फिपल्या तसला अजिबात घेणार नाही.
मग तिकीटचे पैसे तर तुम्हीच ना? तिकीटचे पैसे आमच्याकडनं.
तर मला जायचं आहे मुंबईला. अय मला जायचं आहे मुंबईला
आम्ही जाणार आहे संक्रांतीच्या वेळेस.
27-28 तारखेला.
ताई.
आम्हाला बी नाही की.
गाडी खर्च काढायचा आणि यायचं, मग ईदाऊट बसायचं रेल्वेत आणि यायचं.
नाही.
तसं पण तुम्ही इदाऊटच जाता इकडं तिकडं.
चालतंय.
हो का, हे असं खाजवतंय कानाचं माझ्या, लय खाजवतंय, इतकं खाजवतंय की त्या खाजवण्याला मापच.
मला कधी व्हिडिओ करता म्हणलं विषय टाळला का?
वडापावचा धंदा आपला चांगला चालू देत आहे.
मला नगच पण मला आवडतच नाही.
इकडून या, ते आपल्या सगळ्या वाळ्या घातलेल्या चिंध्या दिसायला लागल्या.
तुम्हीच या.
काय म्हणता? इकडं बघा.
मी मुद्दाम म्हणलं व.
काय?
जोडवी.
आता हे सुकट बोंबलाच्या पैशातून मी करायची पण नव्हती. तुम्हीच मला म्हणला की वडा जुडवी करा वहिनी, जुडवी करा.
मॅच म्हणलं.
मला वाटलं तुम्हीच करणार आहे माझ्यासाठी जुडवी.
चांगलं असतं केलं. एवढी मोठी होऊ द्या मग करायला काय, तुम्ही कशाला बोलावं लागतं.
आता अजून केवढं राहिलं? माझं आणि तुमचं वय शेम टू शेमच आहे की.
पैशा पाण्यावर करते का नाही.
आणि पैशा पाण्याने मी तर कुठं लय मोठे आहे व तुम्ही तर बघताच की माझ्या घरात मी कसं कसं भागावते ती. आ
सकाळ त्यांना पोटात काय नाही खायला.
गाडा आणल्यापासून घरात किराणा तर आहे का माझ्या? मग सुकाट बोंबलाचं पैसे भांडवल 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 आपल्याला परवडतंय का नाही, परवडतंय का नाही, बघावं बघावं म्हणून मी पैसे साचवलं होतं थोडं. आणि थोडं म्हणलं तर तुम्हाला सांगते 700 रुपयाचं नाकातलं आणि 625 रुपयाची जोडवी, मजुरी ही ती देऊन अर्धा अर्धा भार टाकला जोडव्यात. आणि तुम्हाला कोणची?
केले मस्त दिसले असते. चार भाराचे.
चार भाराचे नग लय तर मोठी काय करायचे, हातरून बघून पाय पसरायचं.
हम्म. जिंदगी द्यायची सगळं.
बघू हळूहळू सासवून तुम्हाला पण घेईन, माझ्या पदरनं घ्यायचे तुम्हाला जुडवे. तुम्ही रुपडी सुद्धा देऊ नका. पण मी तुम्हाला काय म्हणते माहिती आहे का, अगोदर घराचं बघून घेऊ आपल्या. ह्यांचं घर ह्या यंदा पावसाळ्यात टिकत नाही तायचं घर,
गॅरंटीच नाही आता.
गॅरंटीच नाही त्यांच्या घराची. आधी त्या घराचं नीटनेटकं करू आणि मग जोडव्याच काय म्हणे मंगळसूत्र घंटन घाला मोठा लट.
बाद झालं म्हणलं तेवढं.
अहो मी नाही करायचे, तुम्ही तुमच्याच पैशाने करचा आणि एवढं माझ्यापेक्षा मोठं होचान तुम्ही.
असं आहे का?
हा
चालेल की मी तुम्हाला बी देईल घालायला.
मला नग घालायला, तुम्हीच घाला. तुम्ही गोड दिसला म्हणजे मी गोड दिसली. तुम्ही तो आपण दोघी एकच आहे की काही वेगळं वेगळं करता काय मला?
हा.
असलांना किती जीव
मी म्हणलं का तसं
काय हा
लावा काय
वेगळं वेगळं.
वेगळं वेगळंच करताय रिक्षात कसं स्वतःच स्वतःच पैसे दिले.
फायद्याचं नाही. बाकी रिक्षात स्वतःच पैसे दिले आहे का नाही?
आता म्हणलं मम्मीकडे आहे का नाही तर म्हणून मी दिलं. माझ्याकडे असते मी देते, नसल्या मी गप बसत असते. असल्या दे ना गं.
इला म्हणलं, इला म्हणलं, इला व.
मम्मीला ना.
हा हा.
तो मला म्हणले ती, मला नाही म्हणले.
काय म्हणले? काय म्हणले?
मम्मी वेगळं वेगळं करते. मम्मीने वेगळं केलं का नाही?
हा.
मम्मीने पैसे एकलीच म्हणलं म्हणून मी दिलं का नाही?
हा.
मग आगा त्या वडापाव मधली रुपडी ठेवत नाही की कालच 50 रुपये घेऊन गेलती की मोबाईल नीट करायला.
आयो.
तर चला, ही झाली आपली खरेदी, हीच तुम्हाला दाखवायचं होतं. तर आपली ज्योतिताई लाडा लाडानं मला म्हणते की माझ्यासाठी जुडवी करा, तर बघू तुमच्या आशीर्वादानं झालं तर होईलच.
झालं काय आता?
ज्योतिताईला पण जुडवी करलच मी संक्रांतीच्या आसपास. आता काय नाही, आता तर सध्या मलाच केलेले आहे.
आणि तसं बी जोडवे घालावं म्हणून मला तर आवडतच नाही मी.
बघू तुमच्या पायात जुडवे आहे का?
मी जिंदगीत नाही घातली, लग्न झाल्यावर घातली.
लग्न झाल्या झाल्या घातलेले, त्याच्यावर अजून जुडवी नाही घातली आणि आता मला जुडवी कर म्हणतात. बघा आता पटतंय का तुम्हाला? संक्रांत अजून 15 दिवस, संक्रांतीला अजून महिनाभर टाइम आहे.
नाही, माझ्याकडे पैसे आलत तर आईला जोडवी केली मी.
होय.
हम्म.
तर चला, मी बाजार काय काय आणला तुम्हाला दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.